नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे निक्कीकडे आता शंतनू दादा आलेला असतो. तेव्हा निक्की ओरडतच शंतनू दादाला म्हणत असते, तो राया शुद्धीवर कसा आला, कसा आला तो राया शुद्धीवरती, तो बेशुद्ध अवस्थेत होता ना, मग हे सगळं कसं झालं मला कळायला हवा. तेव्हा शंतनू लागतो, हे बघ मला खरंच माहिती नाही, मी त्या रायाला खूप मारलं होतं, काठीने त्याच्या डोक्यात वारही केला होता, तो बेशुद्ध होता आणि त्या अवस्थेतच मी त्याला तिकडे घेऊन आलो होतो, मग तो शुद्धीवर कसा आला ते मला खरंच माहिती नाही. त्यावर लगेच निक्की म्हणू लागते, अरे मूर्खा, तो राया बेशुद्ध पडलाच नव्हता, तो नाटक करत होता हे सगळं. तेव्हा शंतनू लगेच मनाशीच म्हणू लागतो, बरं झालं मला हेच हवं होतं. त्याच वेळेस आता लगेच निक्की म्हणू लागते, हे बघ तो राया कसा शुद्धीवर आला, काय झालं हे मला माहीत करून घ्यायचं नाहीये, पण आता एक गोष्ट नीट लक्षात ठेव, नीट कान उघडे ठेवून ऐकायचा, त्या रायाने मला पाहिलंय. आता मात्र लगेच शंतनू दादा निक्कीकडे बघू लागतो. तेव्हा निक्की म्हणू लागते, हो त्याने मला पकडलं होतं आणि माझा चेहरा पाहिलाय, त्यामुळे एक गोष्ट कान उघडे ठेवून नीट ऐक. आता लगेच निक्कीच्या हातात जी काठी असते ती काठी ती आता शंतनू दादाच्या अशी गळ्यावरती दाबते आणि म्हणू लागते, नीट ऐकायचं आणि तसंच करायचं, आपल्या जे ठरलं होतं त्याचप्रमाणे वागायचं आणि तसंच समज करायचं. हो मी सांगते ना तेच झालं पाहिजे, नाहीतर ही निक्की काय करू शकते हे तुला चांगलंच माहिती. आणि हो त्या रायाने मला पाहिलंय, त्यामुळे तो राया आता तुझ्याकडे येईल आणि तुला विचारेल हे सगळं का करतोय, का नाही, कोण करायला लावतोय आणि ही निक्की हे सगळं का करते. पण आपल्यातलं सिक्रेट कुणालाही काय बी कळता कामा नये. एकदा का हे सत्य जर बाहेर आलं तर ही निक्की काय करू शकते हे तुला चांगलंच माहिती. त्यामुळे मी जे म्हणते ना तेच करायचं आणि आपल्यात जे ठरलंय ना तेच व्हायला पाहिजे. तू आणि मंजिरी हे पंढरपूर सोडून कायमचं इकडनं निघून जायचं, जमणार ना, हेच करणार ना? तेव्हा लगेच शंतनू आता मात्र निक्कीची का ती काठी बाजूला लोटतो आणि मग लागतो, जे ठरलंय ना मग तेच व्हायला पाहिजे. मग तू आम्हाला पंढरपुराच्या बाहेर पाठवण्याचं बोलली होती, जगातून बाहेर नाही. आता लगेच निक्की शंतनू दादाकडे बघू लागते. तेव्हा शंतनू लागतो, बोल ना, अगं पंढरपुराच्या बाहेर पाठवायला गाडी पाठवली होती ना का जगाच्या बाहेर, अगं बोल ना. तेव्हा निक्की म्हणू लागते, डोक्यावर पडलाय का तू, काही काय बोलतो, हे बघ असं काही केले नाही. तेव्हा लगेच आता शंतनू लागतो, हो असं काही केलं नाही, मग त्या दिवशी आम्हाला जी गाडी पंढरपुराच्या बाहेर घेऊन चालली होती त्या गाडीचा पुढे जाऊन ॲक्सिडेंट कसा झाला बोल ना, तूच केला ना. तेव्हा लगेच निक्की मनाशीच म्हणू लागते, मला माहिती हे सगळं याच्या डोक्यात त्या रायाने भरवलंय, यानेच सांगितलं असणार याला, त्यामुळे आता हे सगळं त्या रायाने खोटं नाटक सांगितलंय हे मला याच्यासमोर सिद्ध करून दाखवावं लागेल, याला पटवून द्यावं लागेल.
तो राया यांना थांबवण्यासाठी हे सगळं करत होता. एकदा का याला पटवून दिलं की हा मी म्हणेल तेच करेल. त्याच वेळेस निक्की म्हणू लागते, गप्प बाईस, मी असं काही केलं नाही, तुला रायाने सांगितलं ना त्या. अरे तो राया मुद्दाम करतो हे सगळं. तू आणि मंजिरी या पंढरपुरातनं बाहेर जाऊ नये असं त्या रायाला वाटतं, म्हणून हे सगळं खोटं नाटक बळवतोय तुला, असं काही झाले नाही. तेव्हा शंतनू लागतो, मला माहिती ना हे असंच झालंय आणि तू आम्हाला मारण्याचा प्रयत्न केला, का असं केलं तू? तेव्हा निक्की म्हणू लागते, गप्प बाईस, मी तुम्हाला का मारू? तुला आणि त्या मंजिरीला मारून मला काय मिळणार आहे? मला फक्त राया हवाय, राया. आणि राया मला भेटल्यानंतर तुझ्या त्या विधवा बहिणीला मारून मला काय मिळणार आहे? आता मात्र शंतनूला मंजिरीला विधवा म्हणताच खूपच राग येतो. तर इकडे हॉस्पिटलमध्ये राया आता डॉक्टरांना म्हणत असतो, डॉक्टर बोला ना, काय झालंय? तुम्ही असं काहीतरी लपवताय का माझ्यापासनं? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हे बघ राया, तुझ्या आईला एक दुर्मिळ आजार झालाय. आता मात्र राया आणि मंजिरी डॉक्टरांकडेच बघू लागतात. दुर्मिळ आजार म्हणजे नेमकं काय झालंय डॉक्टर सांगा ना. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणू लागतात, हे बघ, आपल्या शरीरात आपली ताकद वाढवण्यासाठी पांढऱ्या पेशी खूप काम करत असतात आणि तुझ्या आईच्या शरीरातल्या नेमकं या पांढऱ्या पेशीच कमी होत आहेत आणि त्यामुळे आपल्याला लवकरात लवकर त्यांच्या शरीरात त्या पांढऱ्या पेशी घालाव्या लागतील. तेव्हा राया म्हणू लागतो, पण हे सगळं कसं होतंय आणि आता काय करावं लागेल? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हे बघ, आपल्या शरीरातल्या पांढऱ्या पेशी खूप महत्त्वाच्या असतात. त्या आपल्या शरीरात जे काही आजार होतात, जे काही त्रास होतात ते सगळे कमी करण्याचं काम करत असतात. पण तुझ्या आईच्या शरीरातल्या याच पेशी कमी होत आहेत, त्यामुळे आपल्याला दर पंधरा दिवसाला तुझ्या आईच्या शरीरात या पेशी ट्रान्सफर कराव्या लागतील. त्यासाठी आपल्याला त्यांचा ब्लड ग्रुप ज्याला मॅच होतोय ते रक्त घ्यावं लागेल. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघा, ती माझी आई आहे डॉक्टर, तिला वाचवण्यासाठी हा राया काय बी करू शकतो. तुम्ही माझं समद रगात घ्या, पण माझ्या आईला वाचवा ना. काय ते पेशी वगैरे काय असेल ते सगळं घाला ना तिच्या शरीरात. हे बघा, पैशांची चिंता करू नका, हा राया समदे पैसे पुरवेल, पण प्लीज तिच्या शरीरात त्या पांढऱ्या पेशी गेल्याच पाहिजे. प्लीज काहीतरी करा ना, चला ना माझं रक्त घ्या. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हे बघ राया, असं कुणाचंही रक्त चालत नाही, त्यांचा जो ब्लड ब्लड ग्रुप आहे तो मॅच झाला पाहिजे आणि त्यासाठी काही टेस्ट कराव्या लागतील आणि मगच त्या पांढऱ्या पेशी आपल्याला ट्रान्सफर करता येतील. तेव्हा राया म्हणू लागतो, चालेल, मी सगळ्या टेस्ट करायला तयार आहे, पण प्लीज लवकरात लवकर करा. त्याच वेळेस डॉक्टर आता नर्सला म्हणू लागतात, नर्स पटकन रायाच्या रक्ताच्या टेस्ट करून घ्या, आपल्याला लवकरात लवकर या पेशी ट्रान्सफर करायच्या. आता लगेच राया आतमध्ये जातो. तर इकडे आता घोरपडेला फोनवरती ही सगळी बातमी कळालेली असते. आता घोरपडे घाबरलेला असतो. त्याच वेळेस तो लगेच आता नर्सला म्हणू लागतो, चालेल चालेल, मी लगेच हॉस्पिटलला पोचतो. असे म्हणताच फोन बंद होताच शशिकलाचा फोन येतो.
तेव्हा लगेच आता घोरपडे म्हणू लागतो, हे बघ शशिकला, आत्ता माझ्याकडे वेळ नाही आहे, माझ्या आईचा ॲक्सिडेंट झाला आहे, त्यामुळे मला लगेच हॉस्पिटलला जायचं आहे, मी लगेच निघतोय. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए जय, अरे थांब की, झालंय तर चांगलंच झालंय ना, होऊ दे की ॲक्सिडेंट. तेव्हा जय म्हणू लागते, ए बाई, अगं डोक्यावर पडली का तू, ती माझी आई आहे आई. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, तुझी आई होती ती, पण रायाने तिची जबाबदारी घेतली होती ना, आणि तो राया त्याची जबाबदारी पार पाडू शकला नाही, त्यामुळे तुझ्या हातात एक संधी आली. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, अरे वा शशिकला, बरं झालं मला आठवण करून दिली, आता या रायाचा असा घाम काढतो की नाही बघच, या संधीचं सोनं करतो आणि आईला माझ्याकडे घेऊन येतो. असे म्हणत आता घोरपडे इकडे हॉस्पिटलमध्ये निघालेलं असतं. तर इकडे आता निक्की त्या खुर्चीवरती बसते आणि शंतनू दादाकडे बघतच म्हणू लागते, राग आलाय, अरे बापरे, एवढा ॲटिट्यूड, एवढा ॲटिट्यूड चांगला नसतो हा, तुझ्या बहिणीला विधवा म्हटल्यानंतर एवढा राग येतो तुला, पण काय करणार आता, विधवा बाईला विधवा नाही म्हणायचं मग काय म्हणायचं. अरे अख्खं गाव तिला पांढऱ्या कपाळाची म्हणतंय, पांढऱ्या पायाची, मग आता पांढऱ्या कपाळाची म्हटल्यानंतर विधवाच झाली ना. आता मात्र शंतनूला खूपच राग आलेला असतो. शंतनू मात्र आता रागाच्या भरात आपल्या मुठी अशा आवळू लागतो. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, एवढा राग माझा, काय करशील तू, बोल ना, बोल ना, काय करशील. शंतनू दादा मात्र गप्प असतो. तेव्हा निक्की म्हणू लागते, तेच करायचं जे मी सांगते, नाहीतर मी त्या मंजिरीला. तेव्हा लगेच आता शंतनू लागतो, नाही माझ्या मंजिरीला काही करू नका. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, नाही ना, मग जसं ठरलंय तसंच व्हायला पाहिजे, तू मंजिरीला घेऊन हे पंढरपूर सोडायचं, नाहीतर मी काय करेल त्या विधवाला. त्याच वेळेस शंतनू दादा पुन्हा रागाने बघतो. तेव्हा निक्की म्हणू लागते, अरे बापरे, सॉरी हा, विधवा म्हटल्यानंतर एवढा राग येतो, पण आता विधवा ती विधवाच असते. आता शंतनू दादा रि-, निक्कीकडे रागाने बघत असतो. तेव्हा निक्की म्हणू लागते, खाली डोळे, डोळे खाली करायचे, निक्की मी निक्की, निक्कीकडे अशी बघायची हिंमत करायची नाही, याची शिक्षा तुला मिळणार. असे म्हणत आता लगेच शंतनूचा हात हातात घेत निक्की म्हणू लागते, चल पटकन मूठ उघड, उघड मूठ. शंतनू दादाला मात्र खूप राग आलेला असतो, पण तरीही आता तो रागाच्या भरात आपल्या हाताची मूठ उघडतो. आता मात्र लगेच निक्की आपल्या हातात जी काठी असते त्या काठीने जोरजोरात शंतनू दादाच्या दोन्ही हातावरती मारू लागते. पण शंतनू दादा मात्र मुकाट्याने हे सगळं काही सहन करत असतो. निक्की मात्र रागाच्या भरात ती काठी फेकून देते. त्याच वेळेस इकडे आता डॉक्टरांनी रायाच्या आईचे चेकअप केलेले असतात. तेव्हा रायाने मंजिरी विचारू लागतात, डॉक्टर काय झालंय, आई बरी होईल ना, आता कशी आहे ती? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हो आता त्या नॉर्मल आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. तेवढ्यात आता लगेच नर्स येतात आणि म्हणू लागतात, डॉक्टर हे घ्या रायाभाऊच्या रक्ताचे रिपोर्ट. आता डॉक्टर पटकन ते रिपोर्ट बघू लागतात. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, सांगा ना डॉक्टर काय आहे त्यात, सांगा ना, होईल ना मॅच माझं रक्त, बोला ना. आता मंजिरी विचारू लागते. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणू लागतात, सॉरी राया, मला माफ कर, पण तुझा ब्लड ग्रुप तुझ्या आईच्या रक्ताशी मॅच नाही होत. आता मात्र रायाला धक्का बसला असतो, काय माझा ब्लड ग्रुप मा मॅच होत नाही, मग आता काय करायचंय? तेव्हा लगेच आता तिकडनं जय घोरपडे आलेला असतो. जय मात्र आता खूपच रागाच्या भरात रायाजवळ येतो आणि जोर जोरात रायाला मारू लागतो आणि म्हणू लागतो, ए राया, हे सगळं काय केलं? तुझ्यामुळे माझ्या आईची ही अशी अवस्था झाली, तुला लाज नाही वाटली? असे म्हणत आता जय मात्र जोर जोरात रायाला मारू लागतो. तेव्हा मंजिरी त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असते आणि म्हणत असते, ए जय, अरे काय करतोय तू, कुठे याचं तरी भान ठेव, अरे हे हॉस्पिटल आहे. तेव्हा जय म्हणू लागते, ए मंजिरी, आमच्या दोघांमध्ये तू पडायचं नाही, हा आमच्या भावाभावांचा प्रश्न आहे, त्यामुळे तू मध्ये पडू नको. हे बघ, याने माझ्या आईची सगळ्या गावासमोर जिम्मेदारी घेतली होती ना, मग आता का पार पाडले नाही? आता का ॲक्सिडेंट झाला आईचा? बोल ना, अरे बोल ना पटकन. असे म्हणत आता लगेच राया पटकन घोरपडेचे हात पकडतो आणि म्हणू लागतो, घोरपडे अरे काय म्हणायचे तुला, अरे बोल ना पटकन. तेव्हा जय म्हणू लागतो, सगळ्या गावासमोर तोऱ्यात आईला घेऊन गेला होता ना, मग तुला नीट लक्ष देता नाही आलं? अरे नव्हतं होत तुझ्याच्याने तर मला सांगायचं, मी घेऊन गेलो असतो आईला, पण आता बास, आता पुरे, आता माझा तुझ्यावरती विश्वास राहिला नाही, तुझ्यामुळे माझी आई संकटात गेली, मृत्यूशी झुंज देते, त्यामुळे आता बास, आता मला कोणी अडवू शकत नाही, आता मी माझ्या आईला माझ्याकडे घेऊन जाणार म्हणजे जाणार. तेव्हा राया म्हणू लागतो, थांब जय, तू असं नाही करू शकत, हे बघ आता ती वेळ नाही आहे. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, जय ऐकून घे राया काय म्हणतोय. तेव्हा जय म्हणू लागते, ए गप्प बैस, तुला सांगितलं ना आमच्या दोघांच्या मध्ये पडायचं काम नाही आहे, मध्ये का बडबड करते तू, मध्ये काही बोलू नको. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, घोरपड्या हे बघ, तू आत्ता आईला घेऊन जाऊ शकत नाही, कारण डॉक्टरांनी सांगितलं की आपल्या आईला दुर्मिळ आजार झालाय. आता मात्र जय लगेच डॉक्टरांकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, काय दुर्मिळ आजार म्हणजे? तेव्हा लगेच डॉक्टर म्हणू लागतात, हो, तुमच्या आईच्या शरीरातल्या पांढऱ्या पेशी कमी होत आहेत आणि आपल्याला त्या पेशी त्यांच्या शरीरात घालाव्या लागणार आहेत, तरच त्यांचा जीव धोक्यातनं बाहेर येईल. तेव्हा राया म्हणू लागतो, हो घोरपडे, अरे दर पंधरा दिवसाला आपल्या ह्या प ला ह्या पेशी ट्रान्सफर कराव्या लागतील आणि त्यासाठी माझं रक्तही मॅच होत नाही, काय करावं काही समजत नाही. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, असं कसं होऊ शकतं डॉक्टर, या पेशी कुठे भेटतात मला सांगा, मी लगेच ऑर्डर करतो, कुठे असतात? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, त्या कुठे असतात हे मलाही माहिती नाही, मी नाही सांगू शकत. हो, पण त्यांचा ब्लड ग्रुप जर कुणाला मॅच होत असेल तर आपण ते नक्कीच करू शकतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, असा कुठला ब्लड ग्रुप यायचा सांगा ना. त्यावर लगेच डॉक्टर म्हणू लागतात, त्यांचा ब्लड ग्रुप प्रिरर आहे. तेव्हा जय म्हणू लागतो, पण नक्की कुठला ब्लड ग्रुप? त्यावर लगेच डॉक्टर म्हणू लागतात, बॉम्बे ब्लड ग्रुप. आता मात्र घोरपडे जोरजोरात हसू लागतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, ए घोरपड्या, हसायला काय झालंय तुला? तेव्हा जय म्हणू लागतो, कारण बॉम्बे ब्लड ग्रुप माझाच आहे. तेव्हा लगेच आता राया खुश होता आणि म्हणू लागतो, घोरपड्या तुझा तुझा आणि आईचं रक्त मॅच होतंय, म्हणजे हा रक्त देईल डॉक्टर, आता लवकरात लवकर आईवरती इलाज होईल. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, नाही देणार मी रक्त. आता मंजिरी आणि रायाला धक्का बसतो. तेव्हा राया म्हणू लागतो, ए घोरपड्या, अरे काय बोलतोय तू, रक्त देणार नाही म्हणजे? अरे आपल्या आईच्या जीवाचा प्रश्न आहे, त्यामुळे प्लीज रक्त देणारे घोरपडे असं नको करू. तेव्हा जय म्हणू लागतो, सांगितलं ना नाही द्यायचं मला रक्त, नाही द्यायचं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघ असं नको करू, का करतोय तू हे सगळं, थांबव हे सगळं, प्लीज आईकडे बघ ना आपल्या आणि तिच्यासाठी कर ना काहीतरी.
तेव्हा जय लागतो, ठीक आहे, मी आईला रक्त द्यायला तयार आहे, पण माझी एक अट आहे. आता मात्र राया आणि मंजिरी दोघेही जयकडे बघू लागतात. त्याच वेळेस इकडे आता निक्की शंतनू दादाला म्हणत असते, ठरलंय तसं व्हायलाच पाहिजे, नाहीतर मी काय करू शकते हे तुला चांगलंच माहिती आहे. एखाद्याला मारायला मला वेळ लागत नाही हे तुला माहिती आहे ना. तेव्हा शंतनू लागतो, हे बघा आजपर्यंत मी तुम्ही सांगितलं तसंच केलं, पण प्लीज माझ्या मंजिरीला काही करू नका हो. खरंच तिच्या आयुष्यात खूप दुःख भोगले तिने, आता तिला काहीही करू नका प्लीज, मी तुम्ही म्हणाल ते करेल. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, हो ना, मग चल पटकन ये इकडे, माझ्या पायावरती नाक घासून म्हणायचं, माझ्या मंजिरीला माझ्या बहिणीला काही करू नका, तिला माफ करा, तिला सोडून द्या, चल पटकन. आता शंतनू दादा लगेच निकीच्या पायाजवळ येऊन बसतो, हात जोडतो आणि म्हणू लागतो, हे बघा माझ्या बहिणीला काही करू नका, हवं तर तुम्ही मला मारा, माझा जीव घ्या, पण माझ्या बहिणीला सोडून द्या. तेव्हा निक्की म्हणू लागते, सांगितलेलं तुला कळत नाही आहे का, मी काय सांगितलंय, नाक घासायचं आणि मग म्हणायचं, चल पटकन नाक घासून घे. आता मात्र लगेच शंतनू दादा मात्र पटकन उठून उभी राहतो आणि म्हणू लागतो, का करता तुम्ही हे सगळं, अहो मी तुमच्या म्हणण्याप्रमाणे वागतोय ना, मग हवं तर माझा जीव घ्या, मला मारून टाका, पण हे थांबवा सगळं. तेव्हा निक्की म्हणू लागते, थांबणार नाही, मी जे ठरवलं तेच निक्की करते आणि तुलाही तेच करायचं, नीट लक्षात ठेवायचं. असे म्हणत आता शंतनू दादा मात्र तिकडनं निघालेला असतो. त्याच वेळेस आता इकडे राया म्हणत असतो, ए घोरपड्या कसली अट ठेवतोय तू, हे बघ कुठली अट ठेवू नको, आपल्या आईच्या जीवाचा प्रश्न आहे रे, त्यामुळे प्लीज दे की तुझा ब्लड ग्रुप, चल पटकन आवर. तेव्हा लगेच घोरपडे म्हणू लागतो, सांगितलं ना अट मान्य केल्याशिवाय मी रक्त देणार नाही. तेव्हा राय म्हणू लागतो, ठीक आहे चालेल, तुझ्या सगळ्या अटी मला मान्य आहे, तू म्हणशील ते मी करेन, पण प्लीज चल ना लवकर. तेव्हा मंजिरी लागते, राया थांब, अरे काय बोलतोय तू, हा घोरपडे उद्या तुझ्याकडनं काही कबूल करून घे, त्यामुळे नाही नाही त्याची अट काय आहे हे विचारून घे. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस अगं पण. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, वा मंजिरी हुशार आहे हा तू, अट ऐकून घे आधी मगच ठरव. ठीक आहे चालेल राया, मी माझी अट सांगतो, तुला मान्य असेल तर तू मला सांग तुझा निर्णय, मी केव्हाही रक्त द्यायला तयार आहे, पण नक्की विचार करून सांगा, मी वाट बघेन. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, काय आहे बोल ना, काय अट आहे तुझी. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, एकदा का मी रक्त दिलं की आई माझी होणार, रक्त माझं आई माझी, मी तिला घेऊन जाणार, तुझा आणि आईचा कसलाही संबंध राहणार नाही, ती माझ्याकडेच राहील, मी तिला सुखरूप ठेवेल, पण तू तिला कधीही भेटायला यायचं नाही, चालेल. आता मात्र आपल्या आईच्या जीवाचा प्रश्न असतो, आईचा जीव वाचवणं खूप महत्त्वाचं असतं, कारण तो ब्लड ग्रुपही मिळत नसतो. त्यामुळे आता राया म्हणू लागतो, ठीक आहे चालेल, मला तुझी अट मान्य आहे, पण आपण ते अटीचा नंतर बघूया, आधी रक्त दे ना. तेव्हा जय म्हणू लागतो, चालणार नाही, आधी अट कबूल करून घे, मान्य आहे म्हणून, तरच मी रक्त देईल. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे तू म्हणतोय तर आई तुझी झाली, चल पटकन दे रक्त. आता लगेच घोरपडेने आपलं रक्त इथे आईला दिलेलं असतं. आता इकडे रायाला मात्र खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस मंजिरी लागते, राया आता घोरपडे तुला सारखा ब्लॅकमेल करणार आणि तुझ्या आईपासनं तुला दूर करणार, हे नाही बघू शकत रे मी तुला.
तेव्हा लगेच राया मनाशीच म्हणू लागतो, जयने रक्त दिलंय खरं, आईचा जीव वाचेलही, पण आता हा घोरपडे मला शब्दात पकडणार, मी काय करू? आईपासनं मला दूर जावं लागेल का? असे असंख्य प्रश्न रायाच्या मनात निर्माण झालेले असतात. त्याच वेळेस आता लगेच डॉक्टर घोरपडेला म्हणू लागतात, चला आता तुमचं रक्त देण्याचं काम झालं, पण दर आठ दिवसांनी तुम्हाला हे काम वेळेवर करायचे आहे. दर आठ दिवसांनी या पांढऱ्या पेशी तुमच्या आईच्या रक्तात जाणं खूप गरजेचं आहे, त्यासाठी तुम्हाला दर आठ दिवसांनी हे रक्त द्यावंच लागेल. तेव्हा जय म्हणू लागतो, चालेल, आईसाठी हा घोरपडे काहीही करू शकतो, कारण हा घोरपडे शब्दाचा पक्का आहे. राया तू आहे ना शब्दाचा पक्का, विसरू नको. काय ते काळा दगड पांढरी रेघ असते ना तुझी, तसं ध्यानात ठेव शब्द. असे आता रायाकडे बघत हसतच घोरपडे म्हणू लागतो. त्याच वेळेस हॉस्पिटलमध्ये आता शंतनू दादा आलेला असतो. आता रागाच्या भरात शंतनू दादा मंजिरीला आवाज देतो आणि लागतो, मंजिरी चल पटकन. मंजिरी मात्र आता दादाकडे एकटक बघू लागते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता रायाची आई शुद्धीवरती आलेली असते. तेव्हा नर्स पटकन आता राया आणि मंजिरीला सांगतात की आई शुद्धीवर आली. धावतच राया मंजिरी आता आईच्या रूममध्ये येतात. त्याच वेळेस आता दरवाजात घोरपडे आलेला असतो. आता मात्र आई लगेच घोरपडेला म्हणजे किसनाला आवाज देऊ लागते, ए माझ्या किसना ये ना इकडे. आता घोरपडेला आईने ओळखलेलं असतं, पण रायाला मात्र काही ओळखलेलं नसतं. रायाला मात्र खूप वाईट वाटतं. तेव्हा तो मनाशीच म्हणू लागतो, आईने किसना दादाला म्हणजे घोरपडेला ओळखलंय, मग तिच्या रायाला का ओळखलं नसेल? माझी ओळख नाही आहे का आईशी? आता मात्र असे खूप सारे प्रश्न आता रायाच्या समोर उभे असतात. तो रडत असतो. मंजिरी मात्र त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते. तर त्याच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.